सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
जास्त हे करावं लागतं, तर ते या पेशंटमध्ये करता येत नाही. तर त्यामुळं बरेचसे फायदे या रुग्णाला आहेत आणि कॉस्मेटिकसुद्धा त्याचा फायदा आहे की ते व्रण जे आहेत म्हणजे ज जखम हे जे स्टिच टाकलेले तर त्याचाही सुद्धा आपल्याला यामध्ये पेशंटला मिनिमम हे करता येतो. तर त्यामुळं मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की आपण आता मागच्या एक वर्षापासून कॅन्सरचे रुग्ण असो किंवा घाटी हॉस्पिटल असेल, सुपर स्पेशालिटीचा आपण सुरू केलेला आहे. तर मराठवाड्यातलं जे काही आतापर्यंत जे आपण म्हणत होतो की मागासलेला भाग आहे, या ठिकाणच्या रुग्णांना शस्त्रक्रियासाठी मुंबई पुण्याला पाठवावं लागतं. कॅन्सरमध्ये स्टेट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये तर मागच्या आता अनेक वर्षापासून डॉक्टर अरविंद गायकवाड सरांना आपण ओ एच डी म्हणून बघता. त्यांनी मागच्या बारा वर्षापासून बारा वर्षापेक्षा जास्त काळापासून या ठिकाणी या नावारूपाला हे हॉस्पिटल त्यांच्या अंडर सर्व टीमनं आणलेलं आहे. आता डॉक्टर अर्चना राठोड मॅडमने ही पहिली स्टेप आपल्याकडं त्यांच्या विभागामार्फत केली आहे. तर आपण अशा प्रगतीवर हे हॉस्पिटल नेत आहोत. घाट म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अंडरच हे हॉस्पिटल आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा आपण चिठ्ठीमुक्त घाटी केली असेल किंवा बाकीच्या सुधारणा करत आहोत. तसंच या ठिकाणीही महत्त्वाचं या दोन घटना या वर्षामध्ये झालेल्या आहेत. एक तर सहा विषयात सुपर स्पेशालिटीचे कोर्सेस सुरू आहेत आणि दो दुस ते सुद्धा राज्यामध्ये कुठं नाही, मुंबईला नाही, नागपूर नाही, पुण्यामध्ये नाही सुपर स्पेशालिटी कॅन्सरच्या याच्यामध्ये. आणि ही पहिली रोबोटिक सर्जरी आहे की जी स्टेट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये केली. त्याच्याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचं, आमचे ओ एच डी साहेबांचं आणि सर्व अनस्थेटिक असतील, नर्सिंग स्टाफ असेल, तंत्रज्ञ आहे, वर्गचार कर्मचारी आहे, कारण ही टीम आहे, त्या सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. आणि मला असं वाटतं की यानंतर आपण आपल्या घाटी हॉस्पिटलमध्ये सुद्धा एक यावर्षी दुसरा रोबोट आपण खरेदी करतो आहोत. ते बत्तीस पॉईंट पाच कोटीच्या चौतीस कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे आणि त्यासाठी लागणारे टेक्निकल गोष्टीच्या पूर्तता आपण शासनाकडे करत आहोत आणि वरचेवर हे जे रुग्णालय आहे, मग स्टेट कॅन्सर हॉस्पिटल असो, त्यानंतर घाटी हॉस्पिटल असेल आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आपण या ठिकाणी सुपर स्पेशालिटीचे काही सात ते आठ विषयामध्ये कोर्सेस सुरू करत आहोत, डी एन बी करत आहोत. त्याच्यासाठी एक डी एम क्रिटिकल केअरचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. परंतु आजची जी महत्त्वाची घटना आहे ती ही जी रोबोटिक सर्जरी झालेली आहे, त्या रुग्ण जे आहेत ते अत्यंत
महाविद्यालय व रुग्णालयामध्ये महाराष्ट्रातील रोबोटिकच्या सहाय्याने होणारी गर्भपिशवी काढण्याची म्हणजे हिस्टेक्टॉमी असे मेडिकल लँग्वेजमध्ये त्यांना म्हणतात, ही पहिली शस्त्रक्रिया ही शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडली. या शस्त्रक्रियेसाठी आपल्याला अंडर the guidance आपण डॉक्टर मंजुला अनागानी ह्या एशिया पॅसिफिकच्या पहिल्या रोबोटिक सर्जन त्यांच्या गायडन्समध्ये स्त्री कर्करोग विभाग म्हणजे गायनेकोलॉजिकल ऑन्कोलॉजी विभाग विभागात ही सर्जरी पार करण्यात आली. बेचाळीस वर्षाच्या एका महिलेला गर्भाशयामध्ये गाठ होती आणि तिला अति रक्तस्राव होत होता. त्या महिला त्या महिलेची आपण हिस्टेक्टॉमी ही सर्जरी केली. पंचवीस फेब्रुवारी रोजी ही सर्जरी पार पडली. त्यामध्ये बधिरीकरण शास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर दीपक ओपणे व त्यांची संपूर्ण टीम ही रुग्णाला भूल देण्यासाठी मदत केली त्यांनी. रोबोटिक सर्जरीच्या सहाय्याने सर्जरी ही अत्यंत दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे, परंतु संपूर्ण भारतामध्ये पंच्याऐंशीपेक्षा जास्त रोबोट सुविधा उपलब्ध नाही आहे, कारण ही अत्यंत महागडी सिस्टीम आहे. काही मेट्रो सिटीमध्ये आणि कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्येच ही फक्त सुविधा उपलब्ध आहे. शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये आपले अत्यंत तडफदार असे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर, आमचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड सर यांच्या अथक प्रयत्नांनी ही सिस्टीम रुग्णांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी प्रत्येक स्टेपवर त्यांनी अत्यंत सहकार्य केले, जेणेकरून ही आपण सिस्ट या सर्जरी सिस्टीमद्वारे आपण महिलांचे जे आपल्या ग्रामीण भागातील महिलांचे ज्यांना कॅन्सर कर्करोग झालेला अशा अति अत्यंत क्लिष्ट सर्जरी अत्यंत सोप्या पद्धतीने आपण करू शकू. ही सर्जरी लोकप्रिय होण्यामागचे कारण त्याच्या कारण त्यात रुग्णाला होणारा फायदा अत्यंत आहे. म्हणजे काय काय फायदा होतो, एक तर सरांनी आत्ताच सांगितलं की इन्सिजन हे मिलीमीटरमध्ये असतं, पाच एम एम हा इन्सिजन असतं, तीन चार छोटे छोटे छिद्रांनी आपण त्या रोबोटिक हाताद्वारे ही सर्जरी करण्यात येते. त्यामुळे जी मोठी चीर असते, जसे वीस ते पंचवीस सेंटीमीटरची जे इन्सिजन आपल्याला कर्करोगाच्या सर्जरीसाठी घ्यावे लागते, त्यामुळे होणारे जे दुष्परिणाम हे पूर्णपणे आपण टाळू शकतो. रुग्णाला मोठे इन्सिजन नसल्यामुळे ते कॉस्मेटिक दृष्ट्या सुद्धा रुग्णाला फायदेशीर आहे. रुग्णाचा स्टे ही डे केअर सर्जरी सारखी आपण करू शकतो, म्हणजे आज सर्जरी केल्याने उद्या पेशंट घरी जाऊ शकतो. सेम डे पेशंटला हालचाल करू शकते, पेशंट सेम डे पेशंट चालू शकते आणि रुग्णाला हॉस्पिटलमध्ये राहण्याची जास्त दिवस गरज न भासल्यामुळे जर फॅमिलीवर फॅमिलीवर जो लोड असतो, इथे यायचं राहायचं, रुग्णाची काळजी घ्यायची, हा अत्यंत कमी होतो. अजून रक्तस्राव हा अत्यंत कमी होतो, म्हणजे रुग्णाला रक्त लावण्याची गरज अत्यंत कमी भासते. बाहेर कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये पाच लाखाच्या वर त्याची सर्जरी ही आपण अत्यंत कमी याच्यामध्ये करतो आहे. रुग्णाला पेन नसल्यामुळे हा रुग्ण अत्यंत त्याचं जे लाईफ आहे अत्यंत सुकर होऊन जातं आणि त्यामुळे त्याला म्हणजे सर्जरी काही झाली आहे आणि मी हालचालच करू शकत नाही किंवा अंथरावून खिळून तो राहत नाही, तो त्याच दिवसापासूनच तो रुग्ण हा हालचाल करू शकतो. त्यामुळे ती जर काम करणारी महिला असेल तर ती लवकरात लवकर आपल्या कामावर रुजू होऊ शकते. अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेन कमी असल्यामुळे तिला जे रात्री झोप नाही येणं वगैरे जे प्रकार आहेत किंवा मोठी सर्जरी असली ते आपण पेशंटला काही न खाता पिता दोन दोन दिवस ठेवतो, हे बिलकुल आपण टाळ या सर्जरीद्वारे आपण टाळू शकतो. सेम डे रुग्ण पातळ पदार्थ घेऊ शकते. ह्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोबोटिकमध्ये मॅग्निफिकेशन म्हणजे मोठं दिसतं कुठली पण इमेज आणि थ्री डी व्हिज्युअलायझेशन असतं आणि जे रोबोटिक आर्म असतं हे तीनशे साठ डिग्रीपर्यंत मुवमेंट होऊन ज्या अतिशय अवघड जागीसुद्धा पोटामध्ये ते पोहोचून क्लिष्टच्या क्लिष्ट सर्जरी ही अत्यंत सोप्या पद्धतीने होऊन कॉम्प्लिकेशन हे अत्यंत कमी होतात. जे आपण ओपन सर्जरीमध्ये जे कॉम्प्लिकेशन होतात ते या रोबोटिक सहाय्य रोबोटिकच्या सहाय्याने केलेल्या सर्जरीमध्ये आपण टाळू शकतो. तर जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घेतला पाहिजे, त्यांचे जीवनपणही सुकर होईल आणि त्यांचे जे सर्जरीमधले कॉम्प्लिकेशन आहेत किंवा इतरही गोष्टी जसं रक्त लागणं वगैरे आहे किंवा ह्या गोष्टी आपण टाळू शकतो.
राज्य कर्करोग संस्था छत्रपती संभाजीनगर येथे या संस्थेच्या विकासातला एक अतिशय महत्त्वाचा टप्पा पंचवीस फेब्रुवारी रोजी येथे रोबोटिक सर्जरीच्या माध्यमातून संपन्न झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा कॅन्सर रुग्णालयातली ही सर्वात पहिली शस्त्रक्रिया आपण म्हणू शकू अशी पार पडलेली आहे. या कामी मी सर्वप्रथम तर आमचे आदरणीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ज्या विभागाद्वारे ही शस्त्रक्रिया संपन्न झाली त्या विभाग प्रमुख गायनेकोलॉजिकल ऑन्को ऑन्कॉलॉजी या विषयाच्या विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना राठोड मॅडम आणि त्यांची पूर्ण टीम, अनस्थेशियाचे डॉक्टर कोकणे सर आणि त्यांची टीम, पूर्ण नर्सिंग स्टाफ, टेक्निशियन्स, चतुर्श्रेणी कर्मचारी आणि इतर सर्व ज्यांनी ज्यांनी या कामी मदत केली त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
स्टेट प्लॅनमधून हा निधी उपलब्ध करून आम्हाला आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे आदरणीय मंत्री महोदय माननीय नामदार श्री हसनजी मुश्रीफ साहेब यांनी तो उपलब्ध करून दिला. तसेच तत्कालीन सचिव महोदय आणि सध्याचेही माननीय सचिव महोदय यांचेही या कामी सहकार्य लाभले. माननीय आयुक्त साहेब यांचेही या कामी खूप खूप मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे माननीय संचालक साहेब यांचंही मार्गदर्शन या कामी लाभलेलं आहे, सहकार्य लाभलेलं आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि सर्वांच्या एकंदरीत ह्या सर्व प्रोसेसला हातभार लागल्यामुळे ही रोबोटिक यंत्रणा इथे स्थापन झाली आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्रामध्ये एक उत्कृष्ट प्रशासक म्हणून ज्यांची कर्तव्यशैली सुपरिचित आहे तसे आमचे आदरणीय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही पहिली शस्त्रक्रिया येथे संपन्न झालेली आहे. तर या निमित्तानं विशेष कार्याधिकारी म्हणून मी रुग्ण ज्यांनी आम्हाला ही संधी दिली की ती शस्त्रक्रिया करण्याची आणि इतर सर्व या संस्थेतील अधिकारी, कर्मचारी, आमचे प्रशासकीय अधिकारी आणि त्यांचा संच आणि सगळेच लोक यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या संस्थेतील ही जी उपलब्धी झाली आहे तिचा फायदा निश्चितच गुंतागुंतीचा कर्करोगाचे जे काही रुग्ण इथे येतील तर त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया होईल आणि तीही अत्यंत अल्प दरामध्ये होईल. आणि भविष्यामध्ये माननीय अधिष्ठातांच्या मार्गदर्शनाखाली ती एम जे पी जी आयमध्ये आम्ही तो प्रस्ताव देऊन ती कशी फ्री होईल यासाठी सुद्धा प्रयत्न होतील, एवढेच मी या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है।
पेशेंट केयर गिवर हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।